Saṅghaṃ namāmi.
हे आता बाकीचे जे जे लोक राहिलेले आहेत त्यांनी बुद्ध मूर्तीला फुलार्पण करावे, भंतेजींना दान करायचं असेल दान करावं आणि लगेचच उपासक उपासिकांना माझा जय भीम.
आजच्या या कार्यक्रमासाठी मुंबईवरून आलेले आदरणीय डॉक्टर हर्षदेव कांबळे सर, प्रधान सचिव उद्योग मंत्रालय मुंबई सरांनी, आता तुम्हाला माहित आहे सरांचं खूप बिझी शेड्यूल आहे, तरी पण सर आज मुंबईवरून नागपूर जाणार होते, फक्त आपल्या या कार्यक्रमासाठी, या स्थापनेसाठी औरंगाबादला येऊन आता बायकारा नागपूरला जाणार आहे. सरांसाठी टाळ्या आपण वाजवायच्या आहेत. म्हणजे आता तुम्ही सर्वजण आणि माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे स्नेही कृष्णा भंडरे साहेब, विनीताताई सातदेवे आणि सर्व आमच्या या कार्यक्रमात उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनींनो, आता सांगायचं म्हणजे या विहारामध्ये आम्ही बऱ्याच वेळेला सम्यक बौद्ध उपासक उपासिका महासंघाच्या वतीने बुद्धवंदनेचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्या प्रत्येक वंदनेला मी इथं या ठिकाणी आलेलो आहे आणि खूप या ठिकाणी युवराळे साहेब अध्यक्ष आहेत, पारखे साहेब आहेत, मते साहेब आहेत आणि सर्व टीम आहे. खूप चांगलं या ठिकाणी काम आता या ठिकाणी जवळपास वरती वाचनालय, भिक्खूसाठी कुटी आणि आज जे स्थापना झालेली ही गौतम बुद्धांची मूर्ती म्हणजे खूप सुंदर हे विहार आज नावारूपाला या ठिकाणी आपल्या सर्व बौद्ध उपासक उपासिकाच्या दानातून हे उभं राहिलेलं आहे. आणि मी खरंच आपल्या या जय भवानीनगर या सिडको परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिकांसाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे. आणि आता मूर्ती इथे ठेवली म्हणजे झालं नाही, तर मला आपल्याला सर्व या परिसरातील बौद्ध उपासक उपासिकांना विनंती करायची आहे की कमीत कमी दर रविवारी आपले लहान मुलं घेऊन आपण दर रविवारी या ठिकाणी बुद्ध वंदनेसाठी यावं. नाहीतर आपलं एवढं मोठं बुद्ध विहार हे सगळं काही असून जर आपणच जर मुलं किंवा आई वडील येत नसाल तर मग त्याचा काही फायदा होणार नाही. तर मी आपल्याला विनंती करतो, आता तुम्हाला माहित आहे सम्यक बौद्ध उपासक उपासिका महासंघाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 120 बुद्ध विहारामध्ये जवळपास आपण एकत्र केलेला आहे आणि त्या माध्यमातून आता आपण बरेच कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. तर मला एकच सांगायचं आहे की आपण पण या बुद्ध विहारामध्ये कमीत कमी एक दिवस एक तास आपण रविवारी सहकुटुंब सहपरिवार या विहारामध्ये यावं, वंदना घेऊन आणि विचार विनिमय व्हावा आणि आणखी हे बुद्ध विहार मोठ्या म्हणजे नावारूपाला यावं असे मी आपल्याला विनंती करतो. आणि माझे हे दोन शब्द तोडके मोडके जे तुम्ही ऐकून घेतलात, मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो.
जेव्हा मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं, ते आयोजन करत असताना सर्वप्रथम चंद्रपूरचे ज्ञानज्योती भंते यांना आणून या ठिकाणी आपण मूर्तीची प्रतिष्ठापना करणार होतो. तो कार्यक्रम 15 मे ही तारीख आपली फिक्स झाली होती, परंतु भंतेजी अचानक, कारण तापमान एवढं वाढलं होतं आणि भंतेजीची तब्येत खराब झाल्यामुळं ज्ञानज्योती भंतेजी आपण या ठिकाणी आणू शकलो नाही. तो कार्यक्रम आपला त्या ठिकाणी कॅन्सल झाला. आणि मग ठरलं की आता पुढचा कार्यक्रम आपण केव्हा केला पाहिजे. पुढचा कार्यक्रम करत असताना या ठिकाणी तुम्हाला मी धम्माचं काम करत असताना कशा अडचणी निर्माण होतात. आम्ही औरंगाबादच्या अनेक भंतेजीकडे आमचं धम्मसेवा संघाच्या ट्रस्टाने चकरा मारल्या. प्रत्येक भंतेजीने आम्हाला उत्तर दिलं की आमच्या तारखा बुक आहेत, आम्ही येऊ शकत नाही. आम्ही सर्वच औरंगाबादचे जेवढे नामांकित भंतेजी आहेत त्या सर्व भंतेजीकडे गेल्याच्या नंतर असा प्रश्न पडला की या बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईल की नाही, मग आम्हाला वेळ कोण देणार. तर या ठिकाणी ही जी मूर्ती आम्हाला आणण्यामध्ये सहकार्य केलं ते नांदेडचे भंतेजी आहेत. तर मी त्यांना शब्द टाकला की भंते, मूर्ती तर मी 13 तारखेला आणलेली आहे, परंतु तिची प्रतिष्ठापना करायची आहे. औरंगाबादच्या जेवढे भंतेजी आहेत त्यांच्याकडं वेळ नाही, त्यांच्या तारखा बुक आहे, तुम्ही काही करून मला तारीख द्या आणि या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी झाली पाहिजे. तर त्यांनी सुद्धा मी त्यांना 2 तारीख सांगितली, 9 तारीख सांगितली, परंतु त्यांनी आजची 16 तारीख त्यांनी सांगितलं की बागेसाहेब माझ्या मागे फार मोठा व्याप आहे, एक 400-500 लोकांचं सामने शिबिर चालू आहे, त्या सगळ्या गोष्टी माझ्या मागे आहेत. हे तुमच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी मी वेळात वेळ काढून या ठिकाणी भंतेजी पाठवून तुमचा हा कार्यक्रम संपन्न करू शकतो. आणि म्हणून भंतेजींना आमच्या शब्दाला किंमत देऊन थोडासा मान सन्मान देऊन या ठिकाणी आजची जी 16 तारीख आहे ही फायनल झाली. आणि आज त्या भंतेजीच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत
आपल्याला त्रिवार वंदन करतो.
राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, स्मृतींना वंदन करतो. आदरणीय भिक्खू संघाला त्रिवार वंदन करतो. आज या ठिकाणी धम्मसेवा संघ बुद्धविहार छत्रपती संभाजीनगर ही या ठिकाणी थायलंडवरून आणलेल्या ह्या पंचधातूच्या बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि याकरिता सर्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म सेवा संघ या सगळे जे अध्यक्ष आहेत, हिवराळेजी सचिव आहेत, गौतम पारखेजी आणि सगळे सदस्य, सगळ्यांचे नाव आता घेता येणार नाही, परंतु सर्व सदस्यांचं आणि या परिसरातील आपण सर्व बौद्ध बांधव भगिनी तुमचे मी खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो की हा एवढा चांगला हॉल मागच्या वेळेस या ठिकाणी मी येऊन गेलो होतो आणि तिथे आज या बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी तुम्ही सगळेजण मिळून करत आहात. या प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने सर्वप्रथम आपण सर्वांनी ही बुद्धमूर्ती जी आहे ही बुद्धमूर्ती ज्यांच्या दानातून आलेली आहे, ज्यांनी या बुद्धमूर्तीसाठी तिथे थायलंडमध्ये त्यांनी स्वतः खर्च केलेला आहे, त्या थायलंडच्या उपासकांचे
नाव गौतम गौतम कडोबा पारखे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म सेवा संघ या ठिकाणचा मी सचिव आहे. तर सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म सेवा संघ बौद्ध विहारामध्ये तथागत भगवान बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित भिक्खू संघ, त्याचबरोबर या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब, त्याचबरोबर भारत शिंदे साहेब, त्याचबरोबर अरविंदजी गायकवाड साहेब, त्याचबरोबर कृष्ण भंडारी साहेब हे सर्व मान्यवर आजच्या या बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाच्या मंगल प्रसंगी त्यांनी आपल्या वाणीतून या ठिकाणी सर्व उपासक उपासिका यांना धम्मदेशना आणि आपलं प्रवचन देण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. या ठिकाणी हे जे बौद्ध विहार आहे हे धार्मिक क्षेत्रामधून तथागत भगवान बुद्धाची जी वाणी आहे या बौद्ध विहारामधून पूर्ण समाजापर्यंत तथागत भगवान बुद्धाचे विचार, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांची विचारधारा, फुलेंची विचारधारा, शाहू महाराजांची विचारधारा ही समाजापर्यंत पोहोचावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला मूल मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मूलमंत्र आम्ही पूर्ण समाजामध्ये एक रूपाने आमची सर्व टीम, आमचे सर्व टीमचे पदाधिकारी, आमच्या ट्रस्टीचे धम्मसेवा संघाचे अध्यक्ष आदरणीय हिवराळे साहेब, त्याचबरोबर रमेशजी जोगदंड साहेब, त्याचबरोबर आमच्या सविता अभंकर ताई, सिद्धार्थ बनकर, त्याचबरोबर अरविंदजी गायकवाड, त्याचबरोबर नामदेवजी वाकळे साहेब, त्याचबरोबर आरती गायकवाड साहेब, सर्व उपासक या विहारामध्ये अहोरात्र प्रयत्न करून समाजाची जनजागृती करण्यासाठी या बौद्ध विहाराचा आम्ही जास्तीत जास्त या ठिकाणी प्रमाणामध्ये कार्यक्रम घेऊन या सर्व समाजाला उपयुक्त करण्याचा या ठिकाणी आमचं काम आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या बौद्ध विहाराचा जो उपयोग आहे हा सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेतून या ठिकाणी आम्ही समाज सदृढ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर हे जे बौद्ध विहार आहे, या बौद्ध विहाराच्या सर्वप्रथम या ठिकाणी आमची जी सुरुवात आहे, तर या ठिकाणी फक्त एक डबल रूमची आम्ही धम्मकुटी बनवली होती आणि ती धम्मकुटी बनवल्याच्या नंतर त्या धम्मकुटीचं ओपनिंग सुद्धा आम्ही वामनदादा कर्डक यांना या ठिकाणी आणून त्यांच्या पवित्र हाताने त्या धम्मकुटीचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. आणि म्हणून इथं जे बी या विहारामध्ये कार्यक्रम होतात तर ते पवित्र असे भंतीजी असतील, या ठिकाणी सुंदर असं प्रवचन देणारे उपासक असतील, विचारवंत असतील, ह्या सर्व मान्यवराला या ठिकाणी आम्ही बौद्ध विहारामध्ये पाचारण करून समाजाला या ठिकाणी प्रत्येक महिन्याच्या दर पौर्णिमेला या ठिकाणी आम्ही उपासक उपासिका येऊन आम्ही चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम, समाजाला समजून सांगण्याचं काम, धम्माचं काम या ठिकाणी सातत्यानं आम्ही सर्व धम्मसेवा संघाची कमिटी या ठिकाणी करत आहोत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही करत राहणार आहोत. आजचा जो हा सोहळा आहे हा फार आनंदाचा सोहळा आहे, कारण गेल्या अनेक वर्षाची आमची बुद्धमूर्तीची जी प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा आज या ठिकाणी आमची संपन्न झालेली आहे. आणि म्हणून आम्ही सर्व धम्मसेवा संघाचे पदाधिकारी आज सर्व उपासकांच्या माध्यमातून आनंदी आहोत की आम्ही जो संकल्प केलेला आहे हा संकल्प आज आमचा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आम्ही सर्व समाजाला, उपासकांना या ठिकाणी धन्यवाद देतो की असंच सहकार्य त्यांनी आम्हाला वेळोवेळी देऊन आम्ही समाजासाठी आम्हाला जे जे काही प्रयत्न करता येईल. त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय कांबळे साहेबांनी आम्हाला जे विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सांगितलेलं आहे, तर त्याच्या अगोदर आम्ही या ठिकाणी वाचनालय या ठिकाणी चालू केलेलं आहे, परंतु ते छोट्या प्रमाणामध्ये आहे. त्याला विस्तारित स्वरूप देण्याचं काम या ठिकाणी आम्ही वरच्या मजल्यावर त्याचं प्रोव्हिजन केलेलं आहे. त्याचं सुद्धा आम्ही रजिस्ट्रेशन वगैरे करून तेही काम आम्ही या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही समाजाला जे ज्ञान देण्याचं काम आहे आम्ही या विहाराच्या माध्यमातून कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही आज या भगवान बुद्धाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या अनुषंगाने मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी देऊ इच्छितो. जय भीम.
आज जी बुद्धाची प्रतिमेची प्रतिष्ठा झाली, तर ती आज कुठून आलेली आणि ती कशा म्हणजे लोकवर्गणीतून झाली?
ही जी मूर्ती आहे ही मूर्ती आम्ही थायलंडहून या ठिकाणी आणलेली आहे. लोकवर्गणीमधून ही मूर्ती आम्ही आणलेली आहे. सर्व उपासकाच्या दानामधून ही मूर्ती आम्ही या ठिकाणी आणलेली आहे. ती आम्ही थायलंडहून आणलेली आहे.
तुम्ही एक आता भाषणामध्ये उल्लेख केला का तारीख मिळत नव्हते बौद्ध भंतेजीची, काय अनुभव आला तो वाईट वागणूक आहे मिळाली का भंतेजीकडे?
तर या ठिकाणी धम्मगुरूंना वाईट म्हणता येणार नाही, कारण चांगले वाईट अनुभव जो करतो हे त्यालाच येत असतात, जो करत नाही त्याला अनुभव येत नाही. परंतु मी तुम्हाला एवढी पार्श्वभूमी सांगणार नाही, परंतु ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी बी आम्हाला सहकार्य केलं त्या त्या भंतेजीला आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो. कारण धर्मगुरूला आज तुमच्या बाईटमध्ये वेगळं बोलणं किंवा हे बोलणं हे आम्हाला शोभणार नाही, कारण ते धम्मगुरू आहेत, त्यांच्या अंगावर भगवान बुद्धाचं चिवर आहे आणि त्या चिवरला फार महत्व आहे आणि त्या चिवरचा मान सन्मान ठेवणं हे आमच्या उपासकांचं काम आहे. म्हणून आम्ही कुठल्याही भंतेजीला या ठिकाणी नावे वगैरे ठेवणार नाही. जो संकट येत राहतात त्याला तारून समाजाने पुढे जायचं असतं, म्हणून कुठल्याही भंतेजीवर किंवा कुठल्याही समाजाच्या कार्यकर्त्यावर आमचा कुठलाही आक्षेप या ठिकाणी नाही.
गौतम बुद्धाच्या मूर्तीचे प्राण प्रतिष्ठा झाली, काय सांगा?
या ठिकाणी आज धम्म सेवा संघ बुद्ध विहाराच्या वतीनं जय भवानीनगर, विश्रांतीनगर, सिडको N4 N3, Guru Swami Nagar या सर्व नागरिक यांच्या वतीने या ठिकाणी बुद्ध धम्म सेवा संघ बुद्ध विहार या ठिकाणी कार्यरत आहे. आणि आज या ठिकाणी आज तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. थायलंडहून या ठिकाणी ही मूर्ती मागवण्यात आलेली आहे. अतिशय आनंदी असं वातावरण या ठिकाणी बुद्ध अनुयामध्ये या ठिकाणी आहे. आणि या बुद्धविहाराच्या वतीनं अनेक समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. या ठिकाणी गोरगरीब लोकांचे जे मोठे मोठे हॉल घेऊ शकत नाही त्यांच्या अल्प किमतीमध्ये या ठिकाणी आपण लग्न लावतो. या ठिकाणी मुलं संस्कार, मेडिटेशन या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. आणि खरोखर आज आनंदाचा दिवस आहे. सर्व नागरिकांना मी ॲडव्होकेट ताराचंद गायकवाड या बुद्धमूर्ती प्रतिष्ठापनाच्या दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
बुद्ध विहाराची स्थापना कधी झाली आणि याच्यामध्ये कसं लोकांचं योगदान
या ठिकाणी बुद्धविहाराची स्थापना जवळपास 30 ते 35 वर्षापूर्वी या ठिकाणी झालेली आहे. सुरुवातीला हे बुद्धविहार अगदी छोटं होतं, पत्राचं छोटीशी रूम या ठिकाणी होती, पण सगळे बौद्ध बांधव आणि इतर नागरिकांच्या योगदानातून हे बुद्धविहार उभं राहिलेलं आहे. या ठिकाणी आताच आपले मंत्रालयाचे सचिव माननीय हर्षदीप कांबळे, डॉक्टर अरविंद गायकवाड हे पण या ठिकाणी येऊन गेले. या धम्मसेवा संघाचे अध्यक्ष गौतमजी हिवराळे, आपले हिवराळे साहेब, अशोक हिवराळे, गौतम पारखे आणि सगळे पदाधिकारी या ठिकाणी झटत असतात आणि परिश्रम घेत असतात.
या निमित्ताने उपासक आणि उपासिकांना काय आव्हान कराल?
या ठिकाणी या निमित्ताने उपासक उपासिकांना हेच आव्हान मी या ठिकाणी देतो की बुद्धविहार हे चळवळीचं केंद्र आहे. त्यामुळं प्रत्येक रविवारी आपण या ठिकाणी येऊन बुद्धवंदना घेतली पाहिजे, आपल्या मुलांना सुशिक्षित केलं पाहिजे आणि भगवान बुद्धाच्या मार्गावर चालण्यासाठी आपल्या मुलांना, आपल्या घरच्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. अशा प्रकारचा संदेश या ठिकाणी मी नागरिकांना देऊ इच्छितो.